काय करायचंय त्यावेळेस तुम्हाला इन्फॉर्मेशन द्यायला पाहिजे ना की मी करायला लागलो फायनल मला ते वाचून दाखवायला पाहिजे होत तुम्ही चुकीच्या पद्धतीनं ऐका ना माझं ऐकून घ्या तुम्ही चुकीच्या पद्धतीनं असं करण्यामागचा काय हेतू आहे आता मी कुणाला ऐका ना आता माझी आएक। गोष्ट ऐका तुम्ही मला बोलू द्या मी नका बोलू तुम्ही तुमचं काम केलंय तुम्ही त्याच्यात डुप्लिकेट सहाय्य करून तुम्हाला मेन्शन केलं मी आता की तुम्ही डुप्लिकेट सहाय्य केल्या तुम्ही म्हणले कुठं केलं तुम्ही आता लगेच म्हणायला की हो मला तिथं के ते केलं म्हणून मी ऍडजस्ट होण्यासाठी पण त्याच्यातले मुद्दे वगैरे सगळं माहीत पाहिजे तुम्हाला दाखल करायला तुम्ही काय म्हणलं ओके काहीच नाही झालं ऐका ना ऍडजस्ट कशाला करताय आणि याची ऐका ना दाखल करताना तुम्ही मान्य मान्य करून उपयोग नाही ना माझं म्हणणं आहे का तुम्ही याचिका दाखल करताना तुमचं काम होतं का नाही ह्याच्यामध्ये काय काय मुद्दे आहेत काय घेतले तुम्ही एवढं एवढा ऐका ना त्याच्या काय करायचं त्या गोष्टीचं आता ते मी प्रश्नाचे उत्तर देऊ ना नाही नाही तुम्ही काय करा तपास यंत्रणा अडथळा नेऊन विड्रॉ केलं म्हणायचं एवढंच तुम्ही हे करा बाकी काहीच नाही तुम्हाला ओके एवढंच तुम्ही हे करा छोट्या बाबाकडं ते उत्तर देण्या उत्तर सॉरी म्हणणं की नाही उत्तर देण्यापेक्षा तुम्ही दाखलच करायचं नाही ते काय म्हणले ना मी काय म्हणलं इव्हन विड्रॉ केली माईकडून तुम्हाला म्हणलं ना बाबा चूक झाली होती ओके तुम्हाला द्यावेळेस पण बोललं मी विडिओसात घ्यायला पाहिजे होतं व्हॅकेशन बेंचर असल्यामुळे आता मी ट्रान्सपोर्ट केलं ओके एवढंच तुम्ही हे करा बाकी माझी चुप म्हणून पदार्थ पडून मला माफ कर एवढंच विशांत ओके ओके